Rolling. Action.
नाही, ज्याला आवडत असेल ना त्यांनी ते करावं. पण रोहनला जर आवडत नाहीये तर अधिरा का त्याला घेऊन गेली असेल बरोबर, हेच समजत नाही मला.
पण अधिराचा काय दोष आहे यात?
दोष आहे तिचा,
अहो,
दोष आहे, कारण आपण ज्या व्यक्तीबरोबर जाणार आहोत त्याच्या आवडीनिवडीचा, त्याच्या कम्फर्टचा आपण विचार नको करायला.
हे बघा, बरोबर आहे तुमचं, पण तिने रोहनचा अपमान नाही केला ना.
पण तिच्यामुळे झाला ना, हेच सत्य आहे.
Action.
काय करणार म्हणजे लाईफस्टाईल बदलता आली पाहिजे.
हो हो, पण असं एका रात्रीत कसं बदलता येईल?
बदलता येणं शक्य आहे का नाही?
Okay, action.
हे बघा, या जर तरला काही अर्थ नसतो. दरवेळेस काही हेतू फक्त महत्वाचा नसतो, शेवटी जो होणारा परिणाम आहे ना तो अंतिम असतो.
Cut.
Rolling.
Action.
माझ्या विरुद्ध बोललंच पाहिजे का दरवेळेस तुम्हाला? मी तुमच्या भावाची बाजू घेतोय कारण त्याला काय वाटत असेल ना हे मला कळतंय.
Cut. Sanju ma'am, तुम्ही उभे राहा, मधली सगळी वाक्य गेली.
तुम्हाला
अहो, एक मिनिट, मी मी तुमच्या विरुद्ध नाही बोलत आहे.
Cut. Okay, action.
बघा, विचार करा.
त्याचे संस्कार चांगले ना म्हणून तो काही बोलला नाही, सभ्यपणे वागला. पण एक नवरा म्हणून, पुरुष म्हणून हे किती इन्सल्टिंग आहे, किती अपमानास्पद आहे. आणि मलाही कळत नाही की अधिरा हा हट्ट का करते, का नाही तिला कळत आहे की आपण कुठे जाऊन पार्टी करतो, किती पैसे खर्च करतो, याने काय फरक पडणार आहे. ज्याला आवडत असेल ना त्याने ते करावं, पण ज्याला आवडत नाहीये त्याला हट्ट का घेऊन जायचा?
अहो, अधिराला का दोष देताय पण तुम्ही?
कारण दोष तिचाच आहे.
Okay, action. माझ्या विरोधात बोललंच पाहिजे का दरवेळी? हां, मी तुमच्या भावाची बाजू घेतो कारण कारण मला त्याला काय वाटत असेल ना हे कळतं. काय सांगू ना, नवरा म्हणून आपण आपल्या बायकोला सुखात ठेवावं असं कुणाही पुरुषाला वाटतंच. आणि मग जेव्हा आपली परिस्थिती नाही आहे तिला सुखात ठेवण्याची, हे धडधडीत दिसतं तेव्हा ना तेव्हा भयंकर इगो हर्ट होतो. आणि मी काय, मी अधिराच्या बाजूने बोलू शकलो असतो ना, तुमच्या भावाने माझ्या बहिणीला तिच्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये का नेलं नाही वगैरे मी म्हणूच शकलो असतो. पण मी जे योग्य आहे त्याची बाजू घेतोय तरी तुम्ही माझ्या विरोधात बोलता आणि दरवेळी मी जे बोलेन त्याच्या उलट बोललंच पाहिजे का?